Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात राष्ट्रीय गणित दिन उत्साहात साजरा. रामानुजनांच्या विचारांनी उजळले गणित दिन. संख्यांमधून विश्व उलगडणाऱ्या रामानुजन यांना वंदन. गणित दिनाने दिली प्रेरणेची नवी दिशा. महान भारतीय गणितज्ञ श्रीनिवास अय्यंगर रामानुजन यांच्या जयंतीनिमित्त श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात राष्ट्रीय गणित दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त शाळेत श्रीनिवास अय्यंगर रामानुजन यांच्या प्रतिमेचे तसेच गणित विषयाशी संबंधित साहित्याचे विधिवत पूजन करण्यात आले. या कार्यक्रमात शाळेचे उपमुख्याध्यापक ए एन सोनवणे, पर्यवेक्षक जी डी सूर्यवंशी यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. उपस्थित शिक्षक व कर्मचारी यांनीही पुष्प अर्पण करून महान गणितज्ञाला अभिवादन केले. यावेळी गणित विषय प्रमुख अर्चना बिरारी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना गणित विषयाचे दैनंदिन जीवनातील महत्त्व विशद केले. त्यांनी श्रीनिवास अय्यंगर रामानुजन यांनी स्वतःला विलक्षण बुद्धिमत्तेच्या जोरावर आणि अविरत अभ्यासातून गणित क्षेत्रात केलेले अमूल्य संशोधन, त्यांचे योगदान तसेच आधुनिक विज्ञान व तंत्रज्ञानातील त्यांच्या कार्याचे महत्त्व सविस्तरपणे सांगितले. कार्यक्रमाला शिक्षक कल्पेश थेटे, विकास पाटील, नीळकंठ बागुल, प्रशांत ठाकरे, अजय संजय पाटील, अतुल वसावे, महेंद्र बोरसे, मनोहर मेखे, प्रयोगशाळा सहाय्यक परशु पाटील, शोभा मोहने, कल्पना वसावे, विद्या वळवी, वैशाली पाटील आदी उपस्थित होते. सर्वांनी रामानुजन यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन केले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये गणित विषयाबद्दल गोडी निर्माण होऊन तर्कशक्ती व विश्लेषणात्मक विचारसरणी विकसित होण्यास मदत होईल, असे मत उपस्थित शिक्षकांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे आयोजन शाळेच्या वतीने अत्यंत शिस्तबद्ध व प्रेरणादायी वातावरणात करण्यात आले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना महान शास्त्रज्ञांच्या जीवनातून प्रेरणा घेऊन अभ्यासात सातत्य ठेवण्याचा संदेश देण्यात आला.